नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसेल डाव्या कुशीवर झोपण्याचे हे फायदे. मित्रांनो, झोप हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. दिवसभर काम करून थकून भागून आल्यानंतर घरी सर्वात जास्त कशाची गरज असेल तर झोपेची. झोप महत्त्वाची मानली जाते, कारण आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शरीराला योग्य एनर्जी आणि उत्साह मिळतो. जेव्हा आपले शरीर झोपेच्या अधीन होते तेव्हा मेंदूला बायोलॉजिकल प्रक्रियेतून जाण्याची संधी मिळते. यानंतर हेल्दी ब्रेन पुन्हा एकदा योग्य कामासाठी तयार होते. शरीरामध्ये इंधन भरून आतील सेल्स दुरुस्त करण्यासाठी आणि अनेक हार्मोन्स आणि प्रोटीनला अधिक बूस्ट करण्याचे काम झोप करते. झोप न झाल्यास मेंदू आणि पूर्ण शरीराचे फंक्शनिंग खराब होते. मात्र कोणत्या बाजूला झोपणे योग्य ठरते असाही प्रश्न निर्माण होतो. अनेकदा तज्ज्ञांकडून डाव्या बाजूला झोपावे असा सल्ला देण्यात येतो. दुपारी जेवणानंतरही वामकुशी घ्यावी असे अनादी काळापासून सांगण्यात येते. मात्र डाव्या कुशीवर नक्की झोपण्याचे फायदे काय आहेत? नंबर एक, गरोदरपणातील गुंतागुंत कमी होऊ शकते. साधारणतः गर्भवती महिलांना डाव्या बाजूला झोपण्याचा सल्ला देण्यात येतो, कारण यामुळे नाळेतील रक्तप्रवाह योग्य राखण्यास मदत मिळते आणि प्री एक्लेम्पसिया अथवा गरोदर महिलांमधील हाय ब्लड प्रेशरमुळे होणाऱ्या गुंतागुंत टाळण्यासाठी याचा उपयोग होतो. अनेक अभ्यासामधून याबाबत सांगण्यात आले आहे. हा धोका टाळण्यासाठी डाव्या कुशीवर झोपावे असे तज्ज्ञांकडून सांगण्यात येते. नंबर दोन, घोरणे कमी होते. वेब एम डीने केलेल्या अभ्यासानुसार घोरण्यावरही डाव्या बाजूला झोपल्यामुळे चांगला परिणाम होतो. सतत बाजूला कोणीतरी घोरत असेल तर त्याचा झोपेवर परिणाम होतो. अशावेळी डाव्या बाजूला झोपावे, ज्यामुळे एअरवेज खुले राहतात आणि तुमची जीभ अथवा टाळूला त्रास न होता घोरणेही बंद होते. घोरण्याचा त्रास तुम्हाला स्वतःला जरी असेल तर डाव्या बाजूला वळून झोपावे. नंबर तीन, कंबरदुखीपासून सुटका. डाव्या बाजूला झोपल्यामुळे तुमच्या मणक्याच्या हाडावरील तणाव कमी होतो आणि पाठदुखी अथवा कंबरदुखीमधून तुम्हाला आराम मिळतो. डाव्या बाजूला झोपल्याने तुमच्या मणक्याच्या हाडांना अधिक आराम मिळतो. ज्या व्यक्तींना मणक्यात गॅप आहे त्यांना डाव्या बाजूला झोपण्याचा सल्ला डॉक्टरकडूनही देण्यात येतो. नंबर चार, पचनशक्तीला अधिक चांगले करण्यासाठी. सध्या पचनक्रिया अनेक जणांची बिघडलेली दिसून येते. झोप व्यवस्थित न झाल्यास हा त्रास होतो. मात्र तुम्हाला पचनक्रियेचा त्रास असेल तर डाव्या बाजूला झोपल्याने फायदा मिळतो. तुमचे पोट आणि पचनक्रिया अशा पद्धतीने योग्य राहतात, ज्यामुळे आतड्यातील विषारी पदार्थ सहज बाहेर पडू शकतात. तसंच ॲसिड रिफ्लेक्स आणि छातीत होणारी जळजळ यामुळे कमी होण्यास मदत मिळते. नंबर पाच, हृदयाची परिस्थिती सुधारण्यास मदत. हल्ली लहान वयातच हार्ट समस्या सुरू होतात. हृदयाचे आरोग्य चांगले राखायचे असेल तर तुम्ही नियमित डाव्या कुशीवर झोपल्याने फायदे होतात. डाव्या बाजूला झोपल्याने रक्तप्रवाह व्यवस्थित होतो आणि हृदयविकार कमी होण्यास मदत मिळते.
एस एस जर्नलिस्टमध्ये करण्यात आलेल्या अभ्यासानुसार हे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.